नमस्कार मित्रांनो, मी करण गायकवाड तुमचं आपल्या Karan Writes या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही जाणार होतो खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात आणि आमच्या या प्रवासात आम्हाला कोण साथ देणार आहे हे पाहण्यासाठी पूर्ण ब्लॉग पाहत राहा. तर सकाळी 7:45ची कुर्ल्याहून ट्रेन होती खोपोलीला जाण्यासाठी. सो कसं बसं आम्ही चढलो, कारण प्रचंड गर्दी होती ट्रेनमध्ये आणि पूर्ण उभं राहून 2 तास प्रवास केल्यानंतर आम्ही खोपोलीला उतरलो आणि आम्हाला तिथे भेटल्या माझ्या लाडक्या बहिणी म्हणजेच पूजा दिदी आणि मधुरा दिदी. स्टेशनवरून उतरल्यानंतर साधारण 10 मिनिटाच्या अंतरावरच मठ आहे. सो आम्ही अशा पद्धतीने चालत चालत मठापर्यंत पोहोचलो. लांबून जितका छान दिसतोय तितकाच आतूनही मठ खूप छान होता. पाऊस, खळखळणारं पाणी, फॅमिली आणि त्याचबरोबर देवदर्शन. वा वा, दिवस खऱ्या अर्थाने सार्थकी ठरला. व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे भली मोठी लाईन होती आणि जसजशी लाईन पुढे सरकत होती तसतसं आम्ही लाईनीसोबत पुढे पुढे जात होतो आणि अखेरीस आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं. आता पुढे एकतर गुहा बघायची होती आम्हाला आणि दुसरा म्हणजे महाप्रसाद घ्यायचा होता. तर म्हणलं सुरुवात आपण महाप्रसादापासून करूयात, आधी पेटपूजा मग देवपूजा. सो अशा पद्धतीने आम्ही महाप्रसाद घ्यायला गेलो आणि अशा पद्धतीने आम्ही निघालो गुहेच्या दिशेने. तर महाराज इथे या गुहेमध्ये तप करायला बसायचे आणि त्यांची साधना इथेच ते करायचे. बाहेरच पाऊस पडत असल्यामुळे वातावरण अगदी छान झालं होतं. धबधबा पाहायला आम्ही, त्याचबरोबर चोहीकडे निसर्गरम्य वातावरण झालं होतं. दर्शन घेतले, फोटोज काढले आणि मग अशा पद्धतीने आम्ही निघालो परत एकदा स्टेशनला, कारण 1:48ची आमची ट्रेन होती आणि जर ती मिस झाली तर मग डायरेक्ट 4ला ट्रेन होती. सो कसं बसं आम्ही टायमिंगवरती पोहोचलो स्टेशनला आणि अशा पद्धतीने पूर्ण दिवस खूप छान एक्झिक्यूट झाला, सुंदर दर्शन झालं आमचं आणि मजा आली. Thank you for watching the video. Vlog आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.